बीडच्या खोक्याभाईनंतर हिंगोलीतही काहीसा प्रकार वाळू माफिया करत असल्याचे व्हिडिओ समोर आले आहे. अंगावर सोनं घालून टेबलवर पैसे दाखवत रील्स, वाळू माफियासोबत पोलीस अधिकाऱ्यांच्या बैठकांचे रील्स सोशल मीडियाच्या माध्यमातून प्रचंड व्हायरल होत आहे. याविरोधात हिंगोलीच्या सेनगाव तालुक्यातील नागरिकांनी पोलीस अधीक्षकांना हिंगोलीचे बीड होऊ देऊ नका या अशी मागणी ही निवेदनाद्वारे केली आहे.
या सेनगाव परिसरात वाळू माफियांची दहशत मोठ्या प्रमाणात पसरली आहे. रील्सच्या माध्यमात असो, सोशल मीडियाच्या माध्यमात असून एक प्रकारे दहशतीचे व्हिडिओ टाकून अ, वाळूच्या पैशाचा हैदोस अ, आणि त्याचा अत्य अतिरेक अ, त्याच्या प्रमाणावर वापर वाढत आहे आणि सर्वसामान्य जनतेला त्रास त्या वाळू माफिया होत आहे. रात्री बेरात्री बेफाम सुसाट वेगाने टिपर आणि मोठे वाहने अ, पळत असून जनतेला यापासून त्रास होत आहे. अनेक ठिकाणी अ, रात्री बेरात्री मेन मेन पॉईंटला यांचे चारचाकी वाहने असू द्या, उभ- गस्त मारतात आणि सामान्य नागरिक येणाऱ्या करणाऱ्या सामान्य नागरिक दहशत निर्माण करतात. पोलीस प्रशासन असो किंवा महसूल प्रशासन असो, या अ, कडे साफ कानावर करतात. माझी प्रशासनाला विनंती आहे की आपण अ, वाळू माफियावर कठोरात कठोर कारवाई करून बीड सारखे जेणेकरून बीड सारख्या ठिकाणी जे आता अत्याचार आणि घटना घडत आहेत त्या तशा घटना आपल्या तालुक्यात घडू नये यासाठी प्रशासनाने कुठेतरी अंकुश लावणे आता गरजेचं आहे.
प्रकरणाची गंभीरता बघत हिंगोली पोलिसांनी भाऊ राठोड नावाच्या वाळू माफिया यास अटक करून पोलीस स्टाईल कारवाई करून आरोपींना ताब्यात घेऊन चांगला धडा
राठोड. मी हिंगोली पोलीसने मला सूचना दिली. याच्या म- नंतर मी कोणतीच दादागिरी करणार नाही. माझा वाळूचा जो व्हिडिओ होता तो दोन वर्ष पूर्वीचा होता, आता काय मला माहीत नाही. आणि हे गुण झाल्यानंतर मी सर्व माझं जे काम आहे मी सोडून देईल. माझं नाव.
भाऊ राठोड सारख्या वाळू माफिया रेती उपसा बंद असताना सुद्धा राजरोसपणे अवैध रेती उपसा करत आहेत. रेतीमधून मिळालेला पैसा दाखवत त्या पैशाच्या रील्स करून अवैध धंद्यांचं उदात्तीकरण करून दाखवत आहेत. विशेष म्हणजे सेनगाव ठाणे पोलीस ठाण्याच्या कर्तव्यावर असलेले एक पोलीस अधिकारी सुद्धा या वाळू माफियांसोबत बैठक घेतानाचे रील्स सुद्धा समोर आले आहेत. त्यामुळे या बैठ त्यामुळे या पोलीस अधिकाऱ्यांचा या व्हिडिओशी काय नेमका संबंध आहे, त्या अधिकाऱ्यांनी अशा गुंडांशी बैठक संबंध आहेत का, असे प्रश्न आता सेनगाव नागरिकांच्या मनामध्ये उपस्थित होत आहेत.